येण्या येत्या विधानसभेसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही संपूर्णपणे सज्ज आहोत येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जाण्याकरता. आणि निश्चितपणानं जो महाराष्ट्र एक सुसंस्कृत महाराष्ट्राची जी परंपरा आहे त्याला कुठेतरी एक डाग लागलेला आहे, त्या अनुषंगानं तो पुसण्याचं काम आम्ही संपूर्णपणे करणार आहोत. आम्हाला असं वाटतं हा जरी एक वेगळा प्लॅटफॉर्म असला तरीसुद्धा आवर्जून या प्लॅटफॉर्मवर मला हे सांगू इच्छिते की ज्या मला असं वाटतं गद्दारीची आपण म्हणतो जी सुरुवात झाली ती आमच्या रायगडमधनं झालेली आहे आणि कुठेतरी ते नाव आम्हाला पुसून एक जे सं सुसंस्कृत मतदारसंघ म्हणून जी ओळख होती ती ओळख आम्हाला पुन्हा एकदा मिळवून देण्याचं काम करायचं आहे.
जो गरजतो तो बरसतो नाही आणि जो भुकतो तो चावत नाही. त्यामुळे मला वाटत नाही एवढं त्यांच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, कारण अजून पूर्ण परिपक्व झालेलं नाहीत, त्याच्यामुळे कदाचित त्यांना ते वाटत असेल. कल्पना यायला गर कल्पना येणं गरजेचं होतं की ज्या व्यक्तीला आम्ही तीन तीन वेळेला ह्या जनतेने सुसंस्कृत होतं, असंस्कृत होतं का काय होतं हे दाखवून दिलं आहे की आमच्या विरोधात जे आपले वडील तीन वेळेला लढले आणि तीन वेळेला एवढ्या प्रचंड मताधिक्याने पाणी पाजलं आहे, आता त्याची पुनरावृत्ती चौथ्या वेळेला पण करून दाखवतो का नाही ते पाहावं आपण. आणि जे सुसंस्कृत आहे का असंस्कृत आहे हे संपूर्ण जनता दाखवून देईल. या जनतेला भरतशेठ सारखा आमदार पाहिजे, जास्त शिकलेला आमदार नको आहे म्हणून तर तुम्हाला घरी बसवलं. आणि त्याचप्रमाणे आम्ही सुसंस्कृतपणेच वागतोय, आम्ही कुठेही असंस्कृतपणा अजून दाखवलेला नाही आहे आणि तसं दाखवणार पण नाही आहे. कारण ज्या जनतेने विश्वासाने आमच्या खांद्यावरती मान टाकलेली आहे ते आम्ही कधी खांदा बाजूला घेणार नाही आहे. आम्ही हरेक वेळेला सांगतो, तानाजी मालुसरेंचं उदाहरण सांगतो, शिवाजी महाराजांचं उदाहरण सांगतो, इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रामदास स्वामी या पवित्र ठिकाणी तर मी आमदार आहे, मी अख्ख्या महाराष्ट्राला सांगतो. अरे म्हणून तर संसद रत्न पुरस्कार आम्हाला दिला ना, का असंच दिला? हां, आत्ता परवा एवढं एस टी महामंडळाचं पद दिलं आम्हाला, उगाच दिलं? सुसंस्कृत का असंस्कृत जरा जनतेला विचारा, जनता तुम्हाला सांगेल आणि दाखवून देईल. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमचा नाद करायचा नाही.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.